नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या काही जबरदस्त भागामध्ये आता एक जबरदस्त प्रोमो आपल्याला बघायला मिळणार आहे. मित्रांनो, आता नंदिनी आणि जीवा हे डेटवर गेलेले असतात, तेव्हा मात्र आता जीवाने जे काही नंदिनीचं ऐकून घेतलेलं असतं, तर नंदिनी आता जीवाला म्हणत असते की हे बघा, आता आपलं एकत्र राहून काही उपयोग नाही, त्यामुळे हे बघा, इतकं जबरदस्तीने हे नातं करण्यापेक्षा तुम्ही या नात्यातून मला मोकळं करा, म्हणजे डिव्होर्स पेपरवर सह्या करा. त्यासाठी मात्र नंदिनी आणि जीवा हे आता वकिलांकडे गेलेले असतात. तर आता वकिलांना ते सांगतात की आम्हाला डिव्होर्स घ्यायचा आहे आणि आता डिव्होर्स घ्यायचा म्हटल्यानंतर आता वकील साहेब म्हणतात असतात की हे बघा, तुमच्या नात्यालाही आता शेवटची संधी असेल, जर तुम्हाला डिव्होर्स घ्यायचा असेल आता तुम्ही त्यावर सह्या करू शकत नाही, कारण 6 महिने तुम्हाला त्या अगोदर एकत्र राहावं लागेल आणि एकमेकांच्याबद्दल काय होते काय नाही आणि त्यानंतरच आता ठरवावं लागेल की डिव्होर्स घ्यायचा की नाही. तेव्हा आता जीवा आणि नंदिनी एकमेकांकडे बघत असतात. आता 6 महिने एकत्र राहायचं असं ते दोघेही ठरवतात. तेव्हा आता ते तेथून घरी येत असतात. घरी येताना वाटेत अगदी त्यांना खूप पाऊस लागलेला असतो. दोघंही आता बाईकवर असतात आणि बाईकवरून खाली उतरून आता ते एका टपरीवर जायला निघतात. परंतु आता नंदिनीचा अगदी पाय घसरतो आणि पाय घसरता क्षणीच आता जीवा तिचा हात धरतो आणि नंदिनीला अगदी पडण्यापासून वाचवतो. तेव्हा नंदिनी आता जीवाच्या मिठीत असते. जीवा आणि नंदिनी अगदी ह्या ओल्या चिंब पावसामध्ये भिजत असतात, एकमेकांकडे बघत असतात. तेव्हा आता हा नवीन जो काही पाऊस आता ह्या दोघांना एकत्र तर त्या पावसाने आणले, परंतु हाच पाऊस त्यांच्या प्रेमाला अगदी काय अगदी दिशा दाखवेल. म्हणजे नंदिनी आणि जीवा यांच्या नात्याला जे काही 6 महिन्याची मुदत दिलेली आहे, 6 महिने एकत्र राहावे लागेल, तर शेवटी काय होईल? आता हे नातं म्हणजे हाच पाऊस त्या दोघांना एकत्र आणेल का, त्यांच्या नात्याची सुरुवात करेल का? आणि 6 महिन्यात आता जीवा आणि नंदिनी डिव्होर्सचे पेपर कसे फाडून टाकतात आणि परत एकमेकांचा समझोता होऊन ते दोघे एकत्र कसे येतात हे पाहण्यासाठी आता लवकरच आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.